रेणुका माता माहूर गडावर कशी आली याबद्दल एक दंतकथा सांगितली जाते, ज्यानुसार जमदग्नी ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी रेणुका सती गेली. त्या दोघांचे अंतिम संस्कार माहूर गडावरच करण्यात आले. तर आपल्या आईपासून दुरावलेले जमदग्नी ऋषी व रेणुका माता यांचे पुत्र असलेले भगवान परशुराम अतिशय दुःखी झाले. भगवान परशुरामांना त्यांच्या आईची खूप आठवण येत होती. आईच्या आठवणीत दुःखी कष्टी होत ते शोक करत बसले होते. अशातच एक आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला दर्शन देईल, फक्त तू मागे पाहू नकोस. त्यानुसार भगवान परशुरामांची माता हळूहळू जमिनीबाहेर येऊ लागली. यावेळी भगवान परशुराम यांनी मागे पाहायचं नव्हतं, पण आपल्या आईला पुन्हा पाहण्यासाठी अधीर झालेल्या भगवान परशुरामांनी मागे वळून पाहिलं. त्यावेळी रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते. त्यामुळे भगवान परशुरामांना देवीच्या फक्त मुखाचेच दर्शन झाले आणि पूर्ण बाहेर न येता देवी तिथेच थांबली. म्हणून आजही माहूरगडावर देवीचे तांदुळा स्वरूपातील मुखाचीच पूजा केली जाते. आणि माहूरगडावर निवास करणारी हीच रेणुका माता साडेतीन शक्तिपीठामधील एक पूर्ण शक्तिपीठ म्हणून ओळखली जाते. तर तुम्ही कधी रेणुका मातेचं दर्शन घेतलंय का? ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.